अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण सगळेजण गणपती बाप्पांची भक्ती करत असतो, आराधना आराधना करत असतो. तुम्हाला माहिती ना की दर महिन्याला दोन चतुर्थी पडतात. जी शुक्ल पक्षातील चतुर्थी पडते त्याला विनायक चतुर्थी म्हणतात आणि जी कृष्ण पक्षातील चतुर्थी पडते त्याला आपण संकष्ट चतुर्थी म्हणत असतो. आणि संकष्ट चतुर्थी किंवा विनायक चतुर्थी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा त्याला अंगारकी योग किंवा अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. आता मागच्या महिन्यात जेव्हा कृष्ण पक्षातली चतुर्थी आली तेव्हा सुद्धा अंगारकी योग होता आणि उद्या म्हणजेच नऊ जुलै दोन हजार चोवीसला विनायक चतुर्थी आहे आणि अंगारकी योग आहे. गणपती बाप्पांच्या उपासनेचा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. सगळेच लोक दोन्ही चतुर्थी करता असं नाही, काही लोक विनायक चतुर्थी करता किंवा काही लोक संकष्ट चतुर्थी करता, काही कोण कुठली चतुर्थी करत नाही. पण ज्यांना कुठली चतुर्थी करणं शक्य होत नाही त्यांनी अंगारकीला म्हणजे जेव्हा मंगळवारी विनायक चतुर्थी किंवा संकष्ट चतुर्थी येते तेव्हा आवर्जून करावी. कारण असं म्हटलं जातं संपूर्ण वर्षभराचं फळ आपल्याला मिळतं. म्हणजे तुम्ही जर उद्या उपवास केला विनायक चतुर्थीचा तर तुम्हाला वर्षभराची विनायक चतुर्थी केल्याचं फळ मिळेल. आता ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही, कारण आता माझ्यावरनं सांगते, मी फक्त संकष्ट चतुर्थी धरते, पण उद्या विनायक चतुर्थीला अंगारकी योग आला आहे आणि त्यातल्या त्यात मंगळवार आहे, म्हणजे मंगळवार आहे म्हणूनच तो अंगारकी योग आलेला आहे. तर ह्या दिवशी उपासना करायची आहे. भले तुम्ही उपवास नका करू, पण ज्या काही सेवा सांगते आहे, ज्या काही उपाय सांगते आहे त्या आवर्जून करा. म्हणजे म्हणजेच तुमच्या सगळ्या मनातली मनोकामना पूर्ण होते. आता सगळ्यात महत्त्वाचं की तर तुम्हाला उद्या काय करायचं आहे, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो असेल आणि मूर्ती तर असेलच असेल. तुम्हाला मूर्ती घ्यायची आहे गण गणपती बाप्पांची, खाली ताम्हण घ्या किंवा एक एखादं ताट स्वच्छ ज्याच्यात आपण जेवण वगैरे करत नाही म्हणून तांब्याचं ताट किंवा ताम्हण तुम्ही घ्या, त्याच्यावर गणपती बाप्पांची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे आणि दुधाने, पंचामृताने किंवा अगदी पाण्याने गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना कमीत कमी एक वेळा तरी गणपती अथर्वशीर्षमचं पठण करावं. संपूर्ण गणपती अथर्वशीर्षमचं पठण केल्यानंतर फल फलश्रुती म्हणताना अभिषेक करायचा नाही, हात जोडायचे आहे. त्याच्याबरोबर मूर्ती स्वच्छ धुवून ती तिच्या जागेवर ठेवायची आहे. जागेवर ठेव ठेवताना खाली तुम्ही थोडेसे तांदळाचे दाणे ठेवा, त्याच्यावर हळदी कुंकू वाहा आणि मग ती मूर्ती गणपती बाप्पांची त्या तांदळावर ठेवा. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची आवडतीचे ज्या काही वस्तू आहे, मग ते जा ते जास्वंदाची फुलं, अगदी जास्वंदाची फुलं नाही भेटले तर कुठल्याही लाल रंगाचं फूल तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करू शकता. त्याच्याबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा, जानवं जोड असेल तर ते अर्पण करू शकता. वस्त्र, ज्याला आपण कापसाचं वस्त्र म्हणतो, ते तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकता. हे सगळं अर्पण केल्यावर हळद कुंकू गण गणपती बाप्पांना लावायचे आहे आणि घरात जे काही बनव बनवलं असेल किंवा नसेल तरी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. ही सगळी सेवा करून गणपती बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे. ही झाली सकाळची सेवा. आता दिवसभरात काय उपाय सेवा करायची, कारण हा योग लवकर नाही आहे, म्हणून तुम्हाला माहिती की शुभ योगावर कुठली पण सेवा करते किंवा कुठले पण उपाय केले तर नक्कीच त्याचा आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात फायदा बघायला मिळतो. तर तुम्हाला काय करायचं आहे, अगदी बऱ्याच वेळा कमेंट्स येतात की ताई मुलगा हट्टी आहे, तापट आहे, आम्ही काय करू शकतो. अर्थात मुलांच्या डोक्यावर हात ठेवून तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. अकरा वेळा केलं तरी हरकत नाही. मुलांना बसवा तिथे. तुम्हाला जर गणपती अथर्व शीर्षम वाचता येत नसेल <clears throat> तर तुम्ही ते यूट्यूबला लावून द्या, थोडासा त्याचा स्पीड वाढवा की जेणेकरून तुमचं भरभर होईल. कारण काही काही व्हिडिओ गणपती अथर्व शीर्षमचे खूप स्लो आहे, म्हणून स्पीड वाढवूनही तुम्ही अकरा वेळा गणपती अथर्व शीर्षमचे आवर्तन करू शकता. त्याला आवर्तन असं म्हटलं जातं. ते झाल्यावर शेवटच्या वेळी फलश्रुती म्हणायची आणि गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, बुद्धीचा देवता आहे, त्यांना प्रार्थना करायची की माझ्या मुलाचा हट्टी तापटपणा कमी होऊ दे, त्याच्या पण बुद्धीत विकास होऊ दे आणि जो प्रामाणिकपणे अभ्यास करत असतो नक्कीच त्याला या सगळ्या गोष्टींचा फायदा होतो. आता जसं तुम्हाला मी मगाशी सांगितलं की गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर जे पाणी येतं ते पाणी अमृतासमान काम करतं. ते पाणी तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला देऊ शकता. त्याच्याचबरोबर दिवसभरात तुम्हाला जेवढं जमेल तेव्हा तेवढं ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अतिशय प्रभावी गणपती बाप्पांची एकशे वीस दिवसाची सेवा स्वतः अनुभव घेतलेला आहे. ही सेवा खूप उच्च कोटीची आहे, खूप प्रभावी आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, पण आता थोडक्यात सांगते तुम्हाला काय करायचं आहे. आता गणपती मंदिरात जाताना ज्या काही वस्तू सांगितल्या आहेत त्या सगळ्या घेऊन जायच्या. आता तुम्ही म्हणाल, बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं किंवा काही लोक असं म्हणतात की गणपती बाप्पांच्या मंदिरात गेल्यावर काही अर्पण नाही केलं तरी चालतं. मला एक सांगा, जर देव साधा भोळा आहे, सगळं साधं भोळं आहे, मग आपण देवीची ओटी का भरतो? आपण देवीच्या मंदिरात जाऊन देवीची ओटी का भरतो? मग तर असं म्हणायला गेलो की फक्त देवीकडे दर्शनाला गेलो तरी देवी समजून घेईल असं नाही. तर जेव्हा तुम्ही सेवा करता, ज्या पद्धतीने सांगितली जाते आणि ज्या गोष्टी सांगितल्या जातात त्या आवर्जून करायला शिका. तर सगळ्यात आधी की तुम्हाला एक नारळ घेऊन जायचं आहे, त्याच्याबरोबर डाळिंब, आणि डाळिंब मिळतं, डाळिंब हे फळ आहे, आत्ताही ते डाळिंब मिळेल. एक डाळिंब असावं, एक नारळ असावं, दोन विड्याची पानं असावी, एक सुपारी असावी, जास्वंद असावं आणि दुर्वा, हे सगळं घेऊन आणि यथाशक्ती दर्श दक्षिणा हे सगळं घेऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जायचं आहे. त्यांना प्रार्थना करायची आहे की गणपती बाप्पा, तुमचे जे काही विघ्न आहे, जे तुमचं जे काही विघ्न आहे, किती पण अडचणी आहे, संसारिक अडचणी जर तुमच्या आयुष्यात असेल ते तुम्हाला सगळं गण गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि एकशे वीस दिवस ती सेवा करायची आहे. मैत्रिणींनो, स्वामी भक्तांनो, लक्षात घ्या, एकशे वीस दिवस तुम्ही अगदी उद्याला सुरुवात केली तरी हरकत नाही किंवा येणाऱ्या कुठल्याही चतुर्थीला तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, दररोज एकशे एकवीस वेळा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा या मंत्राचा जप करायचा आहे दररोज एकशे. तर तुम्हाला एकशे वीस दिवस आपल्याला रोज एकशे एकवीस वेळा असं तुम्हाला एकशे वीस दिवस सेवा करायची आहे. अर्थात तुम्हाला मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस तुम्हाला थांबायचे आहे, नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. ही खूप प्रभावी आणि उच्च कोटीची सेवा आहे. तुमच्या कुठल्या पण अडचणी असेल तर तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल. त्याच्याचबरोबर आपल्या म्हणजे तुमच्या घरात लहान मुलं असतील, कोणी पण असेल, मुलगा मुलगी कोणी पण, त्यांना तुम्हाला उद्या गणपती बाप्पासमोर बसून अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षम आणि अकरा वेळा गणपती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. आता गणपती अथर्वशीर्षम म्हणणं शक्य नसेल तर कमीत कमी अकरा वेळा गणपती स्तोत्रम नारदुवाच प्रणम्य शिरसा दैवम गौरीपुत्र विनायकम याचं तुम्ही पठण करू शकता. याच्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी किंवा दिवसभरात एकशे आठ वेळा ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः ह्या मंत्राचा जप करावा. जवळपास मंदिर असेल तर आवर्जून जाऊन गणपती बाप्पांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. आणि अर्थात उद्या संध्याकाळी आपल्या गणपती बाप्पा म्हणजे आपल्या घराच्या समोर म्हणजे आपल्या देवघराच्या समोर तुम्हाला छोटासा कापूरचा तुकडा घ्यायचा आहे, दोन कापूर घ्यायचे आहे आणि छोट्याशा जे आपले खोबरं आहे तो घ्याय तो घ्यायचा आहे आणि त्या खोबऱ्यावर तो कापूर ठेवायचा आहे आणि देवासमोर सव्वा सहाच्या वेळेला अगदी सहा, साडेसहा, सात, साडेसात, आठ, साडेआठ, नऊपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. तो जो कापूर आहे तो तिथे तुम्हाला त्या खोबऱ्यावर तो कापूर जाळायचा आहे आणि तर तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः म्हणजे बघा एक वाटी घ्यायची, त्याच्यावर एक खोबऱ्याचा तुकडा ठेवायचा, दोन कापूर जाळायचे आणि ते संपूर्ण कापूर जळेपर्यंत ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्ही म्हणाल ताई हे केल्याने काय होतं, तुम्हाला सांगते. ओम श्री विघ्नहर्ताय नमः, विघ्नहर्ता म्हणजे आयुष्यात येणारं येणारं विघ्न दुःख आपल्याला सांगून येतं का की आज मी तुझ्या घरी येते म्हणून, ते कधी पण टपकतं. त्याच पद्धतीने गणपती बाप्पाला आपल्याला नेहमी प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातले जे काही लोक आहेत त्यांच्यावर कधीही विघ्न येऊन देऊ नको आणि दर महिन्याला तुम्ही जर ही सेवा केली तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. जे करत नसेल त्यांनी या मंगळवारी म्हणजे उद्या तुम्ही सेवा करू शकता. ओम श्री विघ्नहर्ताय नमः किती वेळा मंत्र जाप करायचा तर अर्थात जोपर्यंत कापूर जळतो आहे तोपर्यंत, नंतर तो जो खोबरा आहे ते तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. खूप सुंदर सेवा आहे, करून बघा. आणि आपल्याला प्रत्येक स्त्रीला हेच हवं असतं की माझ्या घरातून बाहेर पडलेला माझा माणूस, मग ते घरातलं कोणी पण असो, त्याने सुखरूप घरात यावं. मग घरात आलेली अडचण, संकट, बाधा कधीही आपल्यापर्यंत येऊ देऊ नये. आपण म्हणतो ना थोडक्यात निभावलं, हा तो प्रकार आहे. आणि जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा, कर्जमुक्ती, संतान प्राप्ती. आता माझं सांगते की संतान प्राप्ती म्हणजे प्रेग्नन्सी राहावी म्हणून मी ती सेवा केली होती, त्याचा मला खूप सुंदर अनुभव आला.
तर कर्जमुक्ती, संतान प्राप्ती, लग्न जमत नाहीये, नोकरी संदर्भातल्या अडचणी, दररोज ही सेवा करावी. कोणीही सेवा करू शकतो. ताई मी माझ्या मुलासाठी करू का आणि मुलीसाठी करू का? बघा, त्यांनी केला तर खूप जास्त फरक पडेल, तुम्ही केला तर पन्नास टक्केच फरक पडेल. म्हणून त्यांना करायला लावा. आणि खूप उच्च कोटीची सेवा आहे. माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना याचा अनुभव आलेला आहे. ती सेवा परत तुम्ही थोडासा व्हिडिओ मागे घ्या आणि ती सेवा सगळी ऐका, नाहीतर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, आवर्जून करा. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत तशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.